मित्रांनो राम राम, शुभ सकाळ. मित्रांनो सकाळची थंडी काय म्हणते मित्रांनो, या आपल्या द्राक्ष बागे शेजारी आणि आपल्या मंदिरापासून सूर्यनारायणचं दर्शन आगमन झालं मित्रांनो सकाळी बरं का आजचं. आणि पहाटेपासून आम्ही जागेच मित्रांनो, कारण आपल्याला हे मंदिराची प्राणप्रतिष्ठा वगैरे करायची आहे. आणि बरेच भाविक भक्तांना जर इच्छा असेल दान करू शकता नाही का मंदिरासाठी. महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो, तेवढ्यासाठी तुम्ही दान वगैरे करू शकता. आपले सगुण आणि गाय पण इकडं आता वाटच पाहू राहिली घास वगैरे कापून आणण्याचे नाही का मित्रांनो. सगुणा इकडं बांधलेली मस्तपैकी. आणि दोन ड्रम वगैरे आपण असे आणले ना मित्रांनो. हे महादेवाची प्राणप्रतिष्ठा ज्यावेळेस राहील नाही का, मग त्यावेळेस त्या कार्यक्रमाला हे सगळ्या गोष्टी लागणार मित्रांनो नाही का. जसं सूर्यनारायणचं पण दर्शन झालं मित्रांनो. आणि या महादेवाच्या मंदिरासाठी मित्रांनो तुम्हाला जर देणगी द्यायची असला ना, इथं एक QR code लावून देऊ आपण. आणि सकाळचा मोसम मित्रांनो इतकं खूप असं छान वाटतंय आणि खूप अशी थंडी बरं का. थंडी असल्यामुळे ना सकाळी उठूशीच वाटत नाही गोधडीतून बरं का. आणि मित्रांनो हे महादेव मंदिर आहे आपलंवालं, या मंदिरासाठी तुम्ही देणगी स्वरूपात काही ना काही देऊ शकता बरं का. चला पुढं बरंच काही काही मित्रांनो अजून. मित्रांनो आता हा कार्यक्रम आपल्या इथे नाही का मूर्ती प्राण प्रतिष्ठा नंदी महाराजांचं, मग त्याच्यामुळे पंचपात्र वगैरे गोदाड्या पुन्हा एकदा धुवायचं काम चालू आहे बरं का. मागच्या व्हिडिओमध्ये पण आम्ही गोदाड्या धुतल्या होत्या, त्यावेळेस सुतक वगैरे होतं आणि त्याच्यामुळं आपला कार्यक्रम पुढं ढकलला. हे सभा मंडप आहे बरं का मित्रांनो नंदी महाराजांचा, याच्यावरती पण पुन्हा एकदा कळस बसणार आहे. आणि दरवाजाचं काम वगैरे सगळं झालं आहे मित्रांनो बरं का. आता सगळं रेडी आहे, फक्त मूर्त्या बसवून मूर्त्या फिट करायच्या मित्रांनो आपल्याला महादेवाचे वगैरे नाही का. आणि विहिरीला जाळी वगैरे अशी ओढून घेतली आणि पिस्टनने आपण मित्रांनो घर वगैरे धुणार आहे आज. आज बरेचसे काम आहे मित्रांनो, बरेच असे काम आहे नाही का मित्रांनो. या मंदिरासाठी तुम्हाला जर देणगी स्वरूपात काही द्यायचं असेल तर देऊ शकता बरं का. फोनपेचा किंवा QR code एखादा या व्हिडिओमध्ये लावून देऊ आपण. आणि इथं शेण वगैरे यज्ञ मंडप सारवण्यासाठी दोन ड्रम पाणी भाविकांना हातपाय धुण्यासाठी असं आणून ठेवलं मित्रांनो. आणि आपलं चुला पण चालू आहे. नमस्कार मित्रांनो, राम राम सगळ्यांना. मित्रांनो या ना आपलं आहे ना महादेवाचं मंदिर झालं बरं का. आणि महादेवाच्या मंदिरासाठी आता प्राणप्रतिष्ठा आहे 26 तारखेला बरं का, 26 डिसेंबरला. त्याच्यामुळे आपण थोडंसं हे तयारी वगैरे चालू आहे. आणि बघा काय काय तयारी केली. जे विहिरीला वगैरे जाळी वगैरे असं बांधून ठेवलं आहे मस्तपैकी नाही का. जी जुनी जाळी वगैरे होती ती आता तुम्ही पुढं बघू शकता नाही का. ही जी जाळी होती ना मित्रांनो, ही जुनी एकदम गंज चढला होता, म्हणजे खराब झाली ती, तुटायच्या मार्गावर होती. मग त्याच्यामुळे आपण ही जाळी काढून टाकली बरं का मित्रांनो. आणि हा जे समोरचा टीप वगैरे तुम्हाला दिसतंय, मग तिथं आपण आहे ना यज्ञमंडप वगैरे घेणार आहे. आणि ते शेण वगैरे पडले बघा. आणि आपले सगुण आणि गायना बघू राहिले आपल्याकडं.
मित्रांनो त्यांना पण घास वगैरे कापायची वेळ झाली आता मित्रांनो. आणि सकाळचे 6:45 झाले आत्ताशी. आणि थंडी ना मित्रांनो, थंडी खूप आहे बरं का. आणि आपला घास वगैरे तिकडे समोरच्या साईडला आहे. आणि इकडे समोरच्या साईडला मित्रांनो असं स्टेज वगैरे बरंचसं काही द्यायचं आहे. म्हणजे हे एवढं पण पडीत ठेवलेलं आपण अर्ध वावर बरं का, हे अर्ध वावर पडीत ठेवलेलं आहे. आणि इकडं आपण मागच्या व्हिडिओमध्ये रोप दाखवलं होतं बा. आणि लसूण पा किती मित्रांनो मोठा झाला, बराचसा मोठा झाला. आता बऱ्याच दिवसापासून शेतातला व्हिडिओ दाखवला नव्हता नाही का. बघा लसूण पण भरपूर मोठा झाला मित्रांनो. बघा मागच्या व्हिडिओमध्ये एकदम छोटा होता मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये पहा किती मोठा वाढलाय, साधारण एकीत बसेल एवढं वाढलंय. आणि कोबीचं पण मित्रांनो बघा, कोबी पण वळायला सुरुवात झाली. कोबी तेव्हा लहानच होती ना, आता भरपूर मोठी झाली मित्रांनो. म्हणजे वळायला लागली आणि त्याच्यावर दव दव पडलेलं आहे पहा, हे दव बिंदू पडलेले आहे मित्रांनो बघा. हे सकाळचं वातावरण मित्रांनो, इतकी थंडी नाही, थंडीत बारे वगैरे द्यावं लागतं बरं का. खूप अशी सुंदर कोबी झाली मित्रांनो बरं का आपली, म्हणजे एकदम फेस टू फेस बसत चालली आता. आणि तिकडे समोरच्या साईडला ना मित्रांनो आपले मौनगिरीजी महाराज येणार, मग त्यांची कुटिया वगैरे द्यायची तिथं, तिथं पालक वगैरे होता. आणि आपलं कोबीचं वावर मित्रांनो बरं का, जे आपण 80 पैसे काढायला आणलं होतं ना ते कोबीचं वावर वगैरे. मित्रांनो सूर्यनारायणचं पण आगमन झालं बघा. सूर्यनारायण भगवान की जय. मित्रांनो चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करून टाका, गरीब माणसं चॅनल आहे. हे सूर्यनारायणसाठी मित्रांनो एक लाईक नक्की करा बरं का, कारण ज्याला देव दिसत नाही ना मित्रांनो त्यानं ना काय करायचं माहिती का, त्याचा कान म्हणजे जो देवाला मानतच नाही त्याला दोनच गोष्टी दाखवायच्या, संध्याकाळी चंद्रदेव दाखवायचा आणि दिवसा आहे ना सूर्य झाल्यावर सूर्यनारायण भगवान दाखवायचं, त्याचा कान धरून दाखवायचं. हे दोन जर यांनी जर डायरेक्ट स्टॉप घेऊन टाकला मित्रांनो तर विचार करा ना काय परिस्थिती होईल, किती भयानक परिस्थिती होऊन जाईल नाही का. बरेच लोक देवाला मानते नाही बरं का मित्रांनो, ते काय शेवटी आस्तिक आणि नास्तिक अशा हे राहता नाही का, सुजात आणि कुजात असे राहता काही काही. मित्रांनो ज्या गोष्टी आहे ना त्या मान्यच करावं लागतं तुम्हाला. जसा कोरोना येऊन गेला, कोरोना होता ना मित्रांनो, दिसत नव्हता तरी होता तो, म्हणजे हे भगवंत सुद्धा आहे बरं का मित्रांनो. आणि सकाळचं दृश्य आहे मित्रांनो खूप असं सुंदर. आता सूर्यनारायण वरती वरती होत चालले, साधारण आता 6:45 झाले बरं का मित्रांनो. आणि इथं शेजारचा ऊस वगैरे मित्रांनो आपला. आणि जेवढं पण वावर ठेवलं मित्रांनो, खाटं ठेवलं बरं का आपल्या कार्यक्रमासाठी महादेवाची. तिकडून तसं बघू शकता तुम्ही, ते आपलं महादेवाचं मंदिर झालंय ना, मग तेवढ्यासाठी आपण हे जागा थोडीशी खाटे ठेवलेली. आणि जसा प्रोग्राम झाला का म्हणजे कार्यक्रम वगैरे मित्रांनो, फक्त कळस वगैरे बाकी बरं का आपल्या मंदिराचा. म्हणजे तुम्हाला जर का काही दान वगैरे द्यायचं असलं ना मित्रांनो या कळसासाठी तर देऊ शकता तुम्ही, फोनपे वगैरे काहीतरी करू शकता बरं का.
हे आपलं महादेवाचं भगवान शंकराचं मंदिर आपलं, फक्त कळस बाकी मित्रांनो. आता कळस बसवायचा 26 तारखेला, म्हणजे आता थोडेसेच दिवस राहिले नाही का, आणि तेवढ्या दिवसामध्ये बसून घ्यायचा कळस वगैरे. मूर्ती प्राणप्रतिष्ठा नाशिक जिल्ह्यातले सगळे साधू संत आपल्या इथे येणार मित्रांनो बरं का. एक कसं आहे मित्रांनो, आपण निमित्त राहतो काही गोष्टीमध्ये. देवा जर काही गोष्टी करून घ्यायच्या असल्या ना मग देव करून घेतो बरं का. आणि ज्याला काही दुसऱ्या सेवा करता नाही आलं मित्रांनो, पण ते नाही ना महादेवाची प्राणप्रतिष्ठा करायची बरं का. म्हणजे महादेव मंदिर बांधलं ना सगळ्यात मोठं पुण्य राहतं बरं का. तसं तुम्ही यूट्यूबवर इकडे तिकडे सर्च करू शकता नाही का. आणि आमचे डेली ब्लॉग मित्रांनो कसे वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा बरं का. सकाळी पोपटांचा पण चिवचिवाट चालू आहे मित्रांनो. जे तिथं जे आहे ना हे बघ हे झाड, हे बघा हे झाड, या झाडावरती ना 2,500 ते 3,000 जास्त पक्षी नुसते पोपटच आहे बरं का. आणि तिकडे पेरूचा बाग वगैरे नेमका मोठा असा, मागच्या व्हिडिओ म्हणून तुम्हाला दाखवलो होतो आम्ही. खूप असे पोपट वगैरे राहतात तिकडे समोरच्या साईडला. आणि आपल्या पप्पाया आता सध्या पिकल्या नाही मित्रांनो, थंडीमुळे आहे ना पप्पाया काय झालं काय माहिती नाही, पिकूच नाही राहिला सध्या त्या. थोडं उष्णता असली ना मग मित्रांनो पप्पाया वगैरे पिकून जातात. मित्रांनो सकाळचं वातावरण खूप छान आहे बरं का, सुंदर असं थोडं दवबिंदू वगैरे असं पडलेलं आहे आणि चिमण्या पण असं चिवचिव करत राहतात नाही का सकाळी. हे वातावरण खरंच मित्रांनो शहरामध्ये नाही बघता येत भेटायला, असं मिळत पण नाही असा दिखावा नाही का. सकाळी सूर्यनारायणचं दर्शन वगैरे बिल्डिंगमध्ये होतच नाही मित्रांनो बऱ्याच ठिकाणी नाही नाही का. आता आपलं कसं गावाकडं पण गावाकडं राहतो ना, आपली शेती वगैरे असं सगळं दृश्य दिसतं नाही का इथं. तसं बिल्डिंगमध्ये गेल्यावर नुसत्या बिल्डिंगच दिसतं मित्रांनो शहरामध्ये नाही का. बरंच असं सुंदर मित्रांनो. हे दवबिंदू बघा कसे पडलेले, सुंदर असे दवबिंदू मित्रांनो बघा. काय निसर्गाची अनमोल ठेवा मित्रांनो, एकदम सुंदर असा हे दवबिंदू बघा कसे. जरा कमेंट करून नक्की सांगा बरं का तुमच्या कसं वातावरण असेल तर. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, सिंगल पर्सन चॅनल नक्की सबस्क्राईब वगैरे करा. बऱ्याच ठिकाणी दवबिंदू वगैरे पडले मित्रांनो, सुंदर असे दवबिंदू पडले बरं का इथं. दवबिंदू मित्रांनो धुक्याचाच प्रकार, धुक्यासारखंच राहतं बरं का. सकाळी इतकी थंडी ना मित्रांनो, काही प्रमाण नाही, पण आपल्याला सवय असल्यामुळे ना मित्रांनो मग स्वेटरची वगैरे काही गरज पडत नाही बरं का. बघा स्वेटर वगैरे काहीच नाही मित्रांनो, फक्त आपलं गंजी आणि शर्ट घालेलं वरून बस, तेवढ्यावरतीच कार्यक्रम चालू आहे. ते कसं सवय असल्यामुळे काय वाटत नाही नाही का.
मित्रांनो आजचा डेली ब्लॉग कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. आणि महादेवासाठी har har Mahadev मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो बरं का. देवानं आपल्याला हे काम करून घेतलं आपल्याकडून आणि आपला परिवार वगैरे सगळे त्याच्यामध्ये सहभागी, एकदम आनंदाचं वातावरण बरं का मित्रांनो. आता ज्यावेळेस कार्यक्रम वगैरे ज्यावेळेस चालू होईल ना मित्रांनो, यज्ञ वगैरे 3 दिवसाचा, त्यावेळेस पण आम्ही व्हिडिओ टाकू नाही का मित्रांनो. बरेच 2-1 कमेंट आलं त्या मागच्या शॉर्ट व्हिडिओला का आम्ही फोनपे वगैरे करू शकतो का काय बुवा असं. मग ह्या व्हिडिओला शेवटला ना मित्रांनो एक QR code टाकून देतो आम्ही नाही का. जर तुम्हाला महादेवासाठी दान करायचं असलं ना, काय 50 रुपये 100 रुपये किंवा 10 रुपये काय असेल जे असेल स्वइच्छेनं मग तुम्ही या मंदिरासाठी करू शकता. आपल्याला कळसासाठीच मित्रांनो कसं मागावं लागतं नाही का, म्हणजे जोळी घेऊन वगैरे. मग एक मीडियाचं एक माध्यम मित्रांनो यूट्यूबचं नाही का, त्याच्यावरून सुद्धा आपण असं म्हणजे देणगी वगैरे देऊ शकतो. बरेच भाविक भक्त आपले काही भारताच्या बाहेर राहता नाही का, बाहेरच्या देशामध्ये राहता, त्याच्यानंतर काही दुसऱ्या राज्यामध्ये राहता आपले मराठी माणसं नाही का, ते पण आपले व्हिडिओ बघत राहतात. मग त्यांना जर द्यायची प्रेरणा झाली, दान केलं पाहिजे मित्रांनो. कसं आहे माहिती का, दानाचे 2 प्रकार राहतात, म्हणजे धन चाहिए तो दान करो आणि मोक्ष चाहिए तो भजन करो. म्हणजे तुम्हाला जर मोक्षाला प्राप्त करायचं असेल ना मित्रांनो, तर तुम्हाला भजन वगैरे करावं लागेल नाही का. आणि तुम्हाला जर धन चाहिए म्हणजे पैसा वगैरे धन दौलत पाहिजे असेल तर मग धन दान करावं लागेल तुम्हाला. असे आमचे सद्गुरू सांगत राहता नाही का. जसं आम्ही वेरूळच्या आश्रमात गेल्यानंतर बऱ्याच गोष्टी सांगत असतो, काय काय म्हणजे तिकडे अनुभव वगैरे आमची प्रचिती वगैरे काय येते तिथे. कसं मित्रांनो श्रद्धा आणि विश्वास लागतो नाही का. आणि बऱ्याच लोकांच्या काही समस्या वगैरे राहतात बरं का मित्रांनो, म्हणजे ना माणूस जन्माला आला का काही दुःख चालू होऊन जातं नाही का. म्हणजे महादेवाचं असं आहे मित्रांनो, बरेचसे दुःख आहे ना महादेव आहे ना कमी करून टाकतो बरं का. मग तुम्ही फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवायचा मित्रांनो. या मंदिरासाठी तुम्हाला जर दान वगैरे करायचं असलं ना, एक QR code वगैरे तुम्हाला टाकून देतो या व्हिडिओमध्ये, आणि त्याच्यावरती फोनपे गुगल पे असं काहीतरी करू शकता तुम्ही बरं का. बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये अडचणी राहतात, मग त्या अडचणी दूर होण्यासाठी मित्रांनो या मंदिरासाठी सहकार्य करा. आणि थोडंसंच काम राहिलं मित्रांनो, फक्त कळस लावायचं आहे आणि आपल्याला प्राणप्रतिष्ठा घ्यायची बरं का. तेवढ्यासाठी तुम्ही थोडीशी आर्थिक स्वरूपात आपल्याला मदत करा नक्की. खूप असं मोठंच देवाचं काम होऊन गेलं मित्रांनो. आता फक्त थोड्यासाठी थोडीशी मदत पाहिजे मित्रांनो आपल्या आपल्या सहकार्याची नाही का.
थोडीशी मदत जर भेटली ना मित्रांनो तर मग कसं आहे आता कळसासाठीच मागावं लागतं नाही का देवाच्या. आणि बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये ना, तुमच्या पण आयुष्यामध्ये काही समस्या दुःख असेल तर ते दूर नक्की होतील मित्रांनो. हे महादेवाच्या मंदिरासाठी फक्त कळसासाठी तुम्ही थोडंसं दान स्वरूपात तुमच्या सोयीच्छेनं जशी इच्छा असेल तुम्ही तसं दान करू शकता. आणि या व्हिडिओच्या शेवटला किंवा स्टार्टिंगला असं एक QR code वगैरे आम्ही लावून देतो मित्रांनो. तसं तुम्हाला जर यायचं असलं मित्रांनो, हे ठिकाण शिलापूर म्हणून बरं का, एकलारा गावा शेजारीच गाव आहे आणि इथं हे मंदिर आपलं वैयक्तिक आहे मित्रांनो बरं का. पण महादेव सगळ्यांचे, har har Mahadev. आणि सगळ्या लोकांच्या बऱ्याच लोकांच्या इच्छा अपेक्षा राहता नाही का, त्या पूर्ण होतील. या मंदिरासाठी देणगी स्वरूपात तुम्ही देऊ शकता नाही का. मित्रांनो डेली ब्लॉग कसा वाटतो आपलावाला? चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आम्ही पण महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो का कोणाला अडीअडचणी समस्या येऊ नये. बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी राहते मित्रांनो, मग त्या दूर होण्यासाठी हा आमचा एक छोटासा प्रयत्न मित्रांनो. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो बरं का. चला मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा har har Mahadev, ओम नमः शिवाय मित्रांनो.